मी सर्वांना नमस्कार करतो. आम्ही तुमच्या संपर्कात आहोत System.GURU.Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. खाली प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करूया. आवश्यक असल्यास व्हिडिओ थांबवणे शक्य आहे. आम्ही सुचवितो की संस्थेच्या प्रत्येक इंडिकेटरचा अधिक सखोल अभ्यास केला जात आहे. आता कंपनीचे प्रमुख संकेतक पाहू. Mastercard Incorporated, टिकर एम. हे पुनरावलोकन पंचवीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU Markets company Mastercard Incorporated उपवर्गातील आहे. पेमेंट्स अठ्ठेचाळीस संस्था मूल्यांकनात सहभागी होत आहेत. विचाराधीन कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. उणे दहा पैकी दोन पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर शून्य पूर्णांक सहा गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे यूएस स्टॉक मार्केटच्या चौकटीत आम्ही पाहतो की एकूण बाजारासाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक आठ गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध दोन पूर्णांक पाच गुण Mastercard Incorporated. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Mastercard Incorporated आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की बारा महिन्यांपेक्षा जास्त शेअर्स Mastercard Incorporated तेवीस पूर्णांक दोन टक्के गतिशीलता दर्शविली. सव्वीस पूर्णांक दोन टक्के या उपश्रेणीमधील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Mastercard Incorporated पाचशे सहा पूर्णांक दोन तीन अब्ज डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीचे भांडवल एक हजार सातशे सेहेचाळीस अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य सहा डॉलर एकोणसाठ सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल एकशे अठ्ठ्याहत्तर डॉलर अब्ज आहे. बाजार आणि ताळेबंद भांडवलीकरण संभागांची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. शेअर Mastercard Incorporated उपश्रेणीमध्ये शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना अठ्ठावीस पूर्णांक नऊ आठ सात टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन तीन पूर्णांक सात शून्य आठ टक्के आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीचा बाजार हिस्सा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. कंपनीचे कर्ज अठरा पूर्णांक पाच आठ सहा अब्ज डॉलर इतके आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या दोनशे ब्याऐंशी टक्के आहे.
कंपनीचे आर्थिक दायित्व रेटिंग खूप वाईट उणे दोन गुण. कंपनीचे बाजारभाव ते नफा गुणोत्तर अडतीस पूर्णांक पाच आहे. उपवर्गातील सरासरी तीस पूर्णांक सहा आहे. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा तेरा हजार एकशे बेचाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित नफा सोळा हजार आठशे अठ्ठ्याण्णव डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर सतरा पूर्णांक चार आहे. उपवर्गातील सरासरी सहा पूर्णांक सात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमती आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एकोणतीस हजार पन्नास डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल पस्तीस डॉलर एकावन्न सेंट अब्ज प्राथमिक आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन पंचेचाळीस पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी एकवीस पूर्णांक नऊ टक्के. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या कामगिरीच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा आठ पूर्णांक सहा एक टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा दोनशे सदतीस टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम चौदा हजार तीनशे बेचाळीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये चार हजार दोनशे साठ हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा पॉइंट तीन हजार आहे. उपवर्गातील सरासरी दोन हजार. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी कंपनीचा महसूल वाटा आठ लाख तेवीस हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये सहाशे पस्तीस हजार डॉलर्स. उपश्रेणीच्या तुलनेत प्रति कर्मचारी स्कोअर विक्री चांगले शून्य पूर्णांक पाच गुण.
शॉर्ट केलेल्या शेअर्सची संख्या शून्य पूर्णांक आठ टक्के आहे, तर उपश्रेणीसाठी सरासरी एक पूर्णांक सात टक्के आहे. सूचक चौदा कंपनीसाठी सेहेचाळीस टक्के पातळी दाखवते Mastercard Incorporated. तर उपवर्गासाठी रसी पातळी चौदा अंदाजे एकावन्न टक्के आहे. कंपनीचे सध्याचे स्टॉक मूल्यांकन सुमारे पाचशे अठ्ठावन्न डॉलर आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज सुमारे सहाशे सत्तावीस डॉलर आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेले ऑर्डर टेबल पाहू, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे चालू हंगामातील सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय समाविष्ट आहेत. GURU Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Mastercard Incorporated मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU Markets खालील निर्णय घेण्यात आला. ऑर्डर उघडू नका, कारण हा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU Markets.